श्री स्वामी समर्थ. आजचे राशिभविष्य तीन जुलै दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज बारा राशींसाठी करिअर, व्यवसाय, आर्थिक स्थिती, आरोग्य, प्रेम संबंध आणि कौटुंबिक जीवन या क्षेत्रात काय परिणाम मिळतील, आज कोणती दिशा योग्य असेल? चला तर मग जाणून घेऊ बारा राशींचे आजचे भविष्य. मेष, तुमच्या कामात हळूहळू सुधारणा करता येईल. व्यापारी वर्गाला चांगला लाभ होईल. आवडीचे पदार्थ खायला मिळतील. जोडीदाराची निवड ग्राह्य मानावी लागेल. संपर्कातील लोकांचे सहकार्य मिळेल. व्यावसायिक स्थितीत काही अनुकूल बदल होतील. कामातील काही बाबींमध्ये स्थैर्य लाभेल. वृषभ, कौटुंबिक कामाचा ताण जाणवेल. कौतुकाची थाप पाठीवर पडेल. समोरील प्रत्येक गोष्टीकडे आनंदी दृष्टिकोनातून पाहाल. मनाची द्विधावस्था टाळावी. कामे आपल्या मर्जीनुसार करण्यावर भर द्याल. तुमच्यातील आत्मविश्वास वाढीस लागेल. कोणतेही निर्णय घेणे तूर्तास टाळावेत. सामाजिक गोष्टींचे भान राखावे. मिथुन, धार्मिक कामात मन गुंतवावे. जोडीदाराची बाजू समजून घ्यावी. मानसिक ताण हलका करण्याचा प्रयत्न करावा लागेल. निराशाजनक विचार मनातून काढून टाकावेत. व्यावसायिक बदलांकडे लक्ष ठेवावे. मित्रत्वाची भावना जोपासाल. गरज भासल्यास थोडी माघार घेण्यास हरकत नाही. कौटुंबिक खर्चाचा पुनर्विचार करावा. कर्क, मनातील संकोच दूर सारावा. गरज भासल्यास सल्ला घ्यावा. जोडीदाराविषयी मनात शंका आणू नका. कामातील सक्रियता वाढवावी लागेल. मानसिक चंचलता जाणवेल. नवीन जबाबदारी अंगावर येऊ शकते. चांगला व्यावसायिक लाभ होईल. मनातील इच्छा पूर्ण होईल. उगाचच शब्दांचा अतिवापर करू नका. सिंह, आरोग्यविषयक समस्यांकडे दुर्लक्ष करू नका. स्वमूल्यावर कामे करत राहाल. पाठदुखी सारखे त्रास जाणवू शकतात. आत्मविश्वासाने परिपूर्ण वृत्ती अंगीकारू शकाल. स्थावरच्या व्यवहारातून लाभ होईल. कामाचा व्याप लक्षात घ्यावा. आर्थिक चढउतार जाणवू शकतात. स्वतःसाठी थोडा वेळ काढावा. कन्या, तुमचा दृष्टिकोन बदलून पाहावा. जोडीदाराची समजूत काढावी लागेल. मदतीचा हात सदैव पुढे कराल. भागीदारीत अधिक लक्ष घाला. इतरांच्या वागण्याचा फार विचार करू नका. अघळपघळ बोलणे टाळा. आतताईपणे निर्णय घेऊ नका. इतरांचा विचार आधी करावा. अपेक्षित लाभाने खुश व्हाल. तूळ, योग्य पथ्ये पाळावीत. काही कामे जलद गतीने मार्गी लागतील. पोटदुखी सारखे त्रास जाणवतील. अधिकाऱ्यांच्या विरोधात कामे करू नका. सासूरवाडीची मदत घेता येईल. आव्हाने पेलायला बळ मिळेल. स्वतःचे म्हणणे खरे करायला जाल. नवीन प्रश्न मार्गी लागतील. कमतरता भरून निघायला सुरुवात होईल. वृश्चिक, वारसा हक्काच्या कामातून लाभ होईल.
कामात क्षुल्लक अडचणी येऊ शकतात. जोडीदाराशी मतभेदाची शक्यता. मैदानी खेळ खेळता येतील. अनाठाई खर्च वाढू शकतो. आर्थिक बाबतीत सतर्क राहावे. मनातील शंका कुशंका संपतील. निश्चित ध्येय साध्य करता येईल. हातातील कामांना गती येईल. धनु, चुगलखोर व्यक्तींपासून दूर राहावे. मित्रांची भेट होईल. हाताखालील लोकांवर लक्ष ठेवावे. भागीदारीत विशेष लक्ष द्यावे लागेल. नवीन धाडस करताना सारासार विचार करावा. प्रवासात सतर्कता ठेवावी. औद्योगिक प्रतिष्ठा जपाल. नवीन गुंतवणूक करताना सावध राहावे. गैरसमजाला खतपाणी घालू नका. मकर, नातेवाईकांची मनधरणी करावी लागू शकते. नसते साहस करताना सारासार विचार करावा. एकमेकांची सुखदुःख नीट जाणून घ्या. कामाच्या ठिकाणी आळस करू नका. भिन्नलिंगी व्यक्तीला आकर्षित करू शकाल. पैज जिंकण्याचा अट्टाहास करू नका. आर्थिक जुळवाजुळव करावी लागेल. कुंभ, जोडीदाराचा हट्ट पुरवावा लागेल. घरातील गोष्टींबाबत फार दक्ष राहाल. मनातील आतुरता वाढीस लागेल. उत्तम वाहन सौख्य लाभेल. बोलताना भान राखावे लागेल. राहणीमान सुधारण्यास वाव आहे. भागीदारीत चांगला लाभ होईल. अनुकूलतेसाठी फार काळ वाट पाहावी लागणार नाही. हातातील कामात यश येईल. मीन, वैचारिक दृष्टिकोन बदलून पाहावा. काही स्वतंत्र मते मांडाल. संपूर्ण विचारांती कृती करावी. भावंडांचे सहकार्य मिळेल. स्वभावात काहीसा हट्टीपणा येईल. डोकेदुखीचा त्रास जाणवू शकतो. नोकरदारांचा उत्साह वाढीस लागेल. पारमार्थिक क्षेत्रातील लोकांची भेट होईल. धन्यवाद.